नमस्कार मंडळी, आज आपण खव्यापासून गुलाबजाम कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्ही गिट्सपासून गुलाबजाम अनेक वेळा बनवले असतील, पण खव्यापासून एवढे चविष्ट गुलाबजाम लागतात, तर ते कसे बनवायचे, त्याचं परफेक्ट प्रमाण, त्यामध्ये मैदा किती ॲड करायचा, हे सगळं आज आपण बघणार आहोत. आपण या ठिकाणी अर्धा किलो खवा घेतलेला आहे, तर आपण ह्या कपाने हा खवा मोजून घेणार आहोत. तर मोजून घेऊयात हा खवा. 1:3 असे प्रमाण असते ह्याचे. 3 कप या ठिकाणी आपण खवा घेतलेला आहे, म्हणजे हा साधारण अर्धा किलो खवा आहे. 3 कप या ठिकाणी खवा झालेला आहे आणि 3 कपासाठी आपण 1 कप मैदा घेणार आहोत. तर बघूयात आपण, चाळून घ्यायचा आहे मैदा आपल्याला. 1 कप मैदा ह्यामध्ये ॲड करून घेणार आहोत आपण. चाळून घ्यायचा आहे आणि खूप छान मिक्स करून घ्यायचा आहे ह्यामध्ये. हे परफेक्ट प्रमाण आहे. ह्या रेशोमध्ये जर आपण गुलाबजाम बनवले तर ते कधीच फसणार नाहीत. आणि हे पीठ छान घट्ट मळून घ्यायचंय आपल्याला अशा पद्धतीने. नुसत्या खव्याचे जर आपण गुलाबजाम बनवले तर कदाचित ते फसफसू शकतात. तर अशा पद्धतीने हे खूप छान मिक्स करून घ्यायचंय, खूप छान मळून घ्यायचंय हे पीठ आपल्याला. जर ह्यामध्ये मैदा जास्त झाला तरी सुद्धा गुलाबजाम बाहेरून नरम होतात आणि आतमध्ये कडक होतात, कारण तो मैद्याचा गोळा तसाच राहतो आतमध्ये. म्हणून ह्याच रेशोमध्ये तुम्ही आपण हे पीठ भिजवायचंय. आता हे पीठ आपण अर्धा तास असंच भिजलेलं ठेवून देऊया. अर्धा तास झालेला आहे, पीठ आपलं खूप छान भिजलेलं आहे. तर आता हे परत एकदा मळून घेणार आहोत आपण. पीठ जेवढं तुम्ही मळून घेतलं तेवढं सॉफ्ट करून घेतलं तेवढे गुलाबजाम आपले सॉफ्ट होणार आहेत, कारण ते जेव्हा आपण गोल गोल वळणार आहोत तेव्हा ते खूप छान पद्धतीने गोल वळल्या गेले पाहिजे. नाहीतर जर आपण पीठ व्यवस्थित मळलं नाही तर कदाचित ते फुटू शकतात. त्यासाठी आपण पीठ खूप छान मळून घ्यायचं असतं. तर बघा, अशा पद्धतीने थोडंसं दाबून गोलाकार त्याला लाडूसारखं वळून घ्यायचं आहे. गुलाबजाम तयार करताना थोडंसं त्याला प्रेस करून नंतर परत गोल करायचं आहे, म्हणजे ते फुटणार नाहीत.
पाक बनवून घेणार आहोत आपण ह्या ठिकाणी. या कपाने मोजून आपल्याला साखर घ्यायची आहे. 2 कप साखर घेणार आहोत आपण ह्या ठिकाणी. 2 कप साखर घेतलेली आहे. 2 कप साखरेला आपण 1 कप पाणी घेणार आहोत. परफेक्ट प्रमाण आहे हे. आता आपण ह्याचा एक तारी पाक बनवून घेऊयात.